ग्रामीण भागामध्ये नेमकं काय घडलं तेही आपण पाहूयात टॉप नाईन न्यूज मध्ये. बारामतीमध्ये वनक्षेत्र मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे या क्षेत्रामध्ये हरणांची संख्या जास्त आहे. तर यावर्षी पाऊस चांगला झाल्यामुळे पिकं जोमदार आली आहेत. मात्र या पिकांची हरणांच्या कळपाकडून नासाडी करण्यात येते, त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होतं आणि त्यामुळे शेतकरी अडचणीत सापडलाय. जळगाव जिल्ह्यामध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांना पूर्वहंगामी कापसाची गुणवत्ता खालावल्यामुळे आपला माल चार हजार प्रति क्विंटल दरानं व्यापाऱ्यांना द्यावा लागतो. अतिवृष्टीमुळे नुकसान झाल्यामुळे लागणारा खर्च निघत नाही आणि त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. निफाड तालुक्यामध्ये यंदाच्या पावसाळी हंगामात सरासरीपेक्षाही जास्त पाऊस झाल्यानं शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. शेतातील पिकं कशी वाचवावीत या विवंचनेमध्ये बळीराजा चिंताग्रस्त आहे. तर मका, सोयाबीन या पिकांचं मोठं नुकसान झालंय. नांदेड तालुक्यामध्ये आज सायंकाळच्या सुमारास जोरदार पाऊस झाला. या पावसानं अतिवृष्टीमधून उरल्या सुरल्या सोयाबीन पिकांचं नुकसान झालं. तसंच कापूस भिजून गेल्यानं मोठं नुकसान झालं. हवामान खात्यानं वर्तवलेल्या अंदाजानुसार पावसाचं आगमन झालंय. अहमदनगरच्या बाजार समितीमध्ये लिलावामध्ये गावरान कांद्याला चार हजार रुपयांचा भाव मिळाला, तर लाल कांद्याला अडीच हजार रुपयांचा भाव मिळाला. दोन महिन्यांपूर्वी गावरान कांद्याला अवघा सातशे ते आठशे रुपये क्विंटल एवढा भाव मिळाला होता. मात्र आता कांद्याला चांगला भाव मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये विज्ञान, गणित शिकवणाऱ्या पदवीधर शिक्षकांची कमतरता असल्यामुळे उपशिक्षकांकडे या दोन विषयांची जबाबदारी देण्यात आली आहे. सध्या जिल्ह्यामध्ये सुमारे सहाशे शिक्षकांची आवश्यकता आहे. नाशिकमध्ये साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेल्या सप्तशृंगी देवीची यंदाची नवरात्रोत्सव यात्रा रद्द करण्यात आली. सतरा तारखेला देवीची घटस्थापना करून केवळ दैनंदिन पूजा विधींसाठी पुजाऱ्यांनाच मंदिरामध्ये जाता येणार आहे. बारामतीमध्ये चिकन खाणाऱ्यांच्या संख्येत वाढ झाली, त्यामुळे चिकनची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली. चिकनचे दरही वाढले असून सध्या चिकनचा दर प्रति किलो दोनशे ते दोनशे दहा रुपये असा आहे. दर वाढला तरी चिकन घेणाऱ्या नागरिकांची गर्दी मात्र वाढते. चंद्रपूरमध्ये कोरोनावरील उपचारासाठी सुविधांचा अभाव असल्याची याचिका माजी खासदार नरेश पुगलिया यांनी केली होती. यानंतर नागपूर खंडपीठानं आरोग्य विभाग, महानगरपालिका आणि वैद्यकीय महाविद्यालयाला नोटीस पाठवत उत्तर सादर करण्याचे निर्देश दिले. कोरोना.